आमच्या पक्षातले माझे सहकारी अनिल बॉबीदादा टिंगरे, त्यांचे बंधू विशालजी टिंगरे यांच्या पुढाकारातून खूप चांगला उपक्रम आज धानोरी या सगळ्या परिसरामध्ये आयोजित केला आहे. एक तर आपण पाहतो की आपलं शहर हे मागच्या काही काळामध्ये खूप कमी दिवसामध्ये वेगानं वाढलं, नागरिकीकरण झालं, वाहतुकीचे काही प्रश्न पर्यायानं, किंबहुना पर्यावरणाचा ऱ्हास, किंबहुना प्रदूषण, अनेक काही ना काही प्रश्न आपल्या समोर मागच्या काही काळामध्ये उभे राहत आहेत आणि त्याच्यावरती सगळेजण काम करतोय. या आजच्या मॅरेथॉनच्या माध्यमातून, ग्रीन धानोरी मॅरेथॉन त्याला ज्यांनी म्हटलंय, त्या उपक्रमातून निश्चितपणे एक पर्यावरणाचा संदेश देण्याचा एक प्रयत्न आयोजकांनी केला आहे. त्याच्यासोबतच खरं तर मोदीजी म्हणतात की 2047ला एक विकसित भारताचं स्वप्न आपण सगळेजण पाहतोय. ते विकसित भारताच्या स्वप्नाबरोबर एक सुदृढ आणि बलशाली भारत सुद्धा हा 2047चा असला पाहिजे, ही त्यांची सुद्धा कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक अर्थानं पर्यावरणाचा आज समतोल राखण्याचा विषय असेल, पर्यावरण संवर्धनाचा विषय असेल, <coughs> किंबहुना आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीनं एक चांगला आजचा उपक्रम केला आहे. त्याला मी मनापासून खरं तर मी बॉबी टिंगरेंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मागच्या काही काळात आपण पाहिलं असेल, फिट इंडिया मुवमेंट असेल, खेलो इंडिया सारखा उपक्रम असेल, माननीय प्रधानमंत्र्यांनी कायमच मागच्या 10 वर्षात, 11 वर्षात आपलं पाहिलं असेल की या देशातील खेळाला आणि या खेळाच्या संस्कृतीला खूप मोठ्या प्रमाणात चालना देण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम केलं. आणि त्याच्यातलाच मला असं वाटतं आजचा हा भाग आहे.
आणि आम्हाला त्यांचंही धन्यवाद की त्यांनी वेळात वेळून ह्या सगळ्यात का वेळ दिला. ह्याचा मकसद असा आहे की त्या ठिकाणी वन विभागाची जागा आहे 30 एकर. पुणे महानगरपालिका आणि वन विभाग संयुक्तरित्या ते उद्यान विकसित करत आहे. गेले 5 वर्ष आम्ही त्याच्यावर काम करतो आहे आणि त्या ठिकाणी 30 एकराला कंपाऊंड घातलं असेल, अंतर्गत तळं असेल, ते तळं स्वच्छता केलेलं असेल आणि अतिशय 5 ते 8 हजार झाडं त्या ठिकाणी आम्ही लावलेली आहे, त्याचं संगोपन करतोय. आणि आता सुद्धा तोच मकसद आहे की आपण सर्व नागरिकांना त्या ठिकाणी मॅरेथॉनचा एंड करून त्या झाडं वृक्षारोपण लावणे आणि ह्या सगळ्यांना लोकांना ते झाडाची पर्यावरणाचे जागरूकता निर्माण करणे हा मुख्य उद्देश.
आज आरोग्य पर्यावरणाचा संदेश देणारी आणि एकतेचा संदेश देणारी ही ग्रीन मॅरेथॉन आज धानोरीमध्ये पार पडतीये आणि जवळजवळ ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, यांना सगळ्यांना घेऊन 10,000पेक्षा जास्त मॅरेथॉनपटू याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. धानोरीकरांसाठी हा एकतेचा संदेश देणारा जरी मॅरेथॉन असला तर सकाळी अतिशय चैतन्य वातावरण होतं. आज जवळजवळ 10,000 लोक सकाळी 5:30-6 वाजताच ग्राउंडवर होते आणि जसं झेंडावंदनला 26 जानेवारीला वातावरण होतं तसंच आज धानोरीमध्ये वातावरण होतं. बॉबी दादांनी हा धानोरीचा मॅरेथॉन भरवलेला आहे आणि विशाल दादांच्या प्रयत्नातून हा होतोय. आम्ही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं की फक्त एक दिवस मॅरेथॉन नाही तर झुंबा असेल, योगा असतील, तर तो संदेश आपण वर्षभर बाळगला पाहिजे.
आणि मुरली अण्णा सुद्धा या ठिकाणी आलेले होते. ते सुद्धा यंगस्टर म्हणून सगळ्यांना झेंडा दाखवून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आम्ही या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
आपली धानोरी आता पुण्यात पर्यावरणाशी संबंधित हिरवी होतीये, त्यासोबत आरोग्य पण लोकांचं होतं, काय सांगाल?
धानोरीकर आजच्या ज्या स्ट्रेंथ होती लोकांची त्याच्यावरूनच कळतंय की आरोग्याच्या संदर्भामध्ये आणि पर्यावरणाच्या धानोरीकर हे खूप अवेअर आहेत आणि त्यांना कळतं की इथलचं पर्यावरण जपलं पाहिजे. धानोरीचं आपण डोंगरात बघतोय, इथलची जागा बघतोय. काही वर्षापूर्वी जर आपण बघितलं असेल तर एकही झाड या भागामध्ये नव्हतं, पण आज आपण हजारो झाडं या ठिकाणी बघतोय. धानोरीकर स्वतःच्या सेल्फ हेल्थ सोबत पर्यावरण सुद्धा जपतात, हा संदेश देशाला देतात. मला वाटतं त्याबद्दल पुणेकर पुढे असतात.